हुपरीत दोन गटात हाणामारी, भर बाजारा दिवशी दगडानं वार. हुपरी माळभाग छत्रपती शिवाजीनगर येथे चार्ली पान शॉप समोर दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. या दगडांचा वापर करण्यात आला असून त्यांच्यावर कलम 324, 323, 504, 506, 534 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून आरोपी क्रमांक 1 प्रतीक बाबा सोगाट, प्रथमेश पांढरे, वैभव जाधव, राहणार हुपरी यातील दोन्ही गटातील आरोपी व फिर्यादी हे एकमेकांच्या परिचयाचे असून ते चार्ली पान शॉप येथे मावा खाण्यास आले असता यातील आरोपी 1 ते 3 हे दीपक कोळी यांच्याकडे बघून हातवारे व चेष्टा करत होते. दीपक हा घरी जात असताना प्रतीक गाठ याने त्याला शिवीगाळ करत हाताने मारहाण सुरू केली. मागून प्रथमेश याने डोक्यात दगड घालून जखमी केलं. या तिघांनी मिळून त्याच्या डोळ्यावर पुन्हा मारहाण केली. यात तो जखमी झाला असून पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर झाला असून हे प्रकरण गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. आताच्या युवा पिढीमध्ये व्यसनाचं प्रमाण वाढल्याने हे वाद होण्याचे प्रकार वाढत आहेत. याचा अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल सावरकर करत आहेत. विशाल क्रांती वृत्तसेवा, हुपरी.